श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशनची कुमारी सृष्टी घोडकेची जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक. बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता आठवी शिकत असलेली व श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकीच्या वतीनं सराव करणारी खेळाडू कुमारी सृष्टी राजाराम घोडके हिने जिल्हास्तरीय 14 वर्षाखालील 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तिच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे तिची निवड विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी झाली आहे. सृष्टी घोडके ही फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व अनुभवी प्रशिक्षक श्रीकांत एडके यांच्या मार्गदर्शनाखाली अथक सराव करत आहे. एडके सरांच्या अचूक मार्गदर्शनाखाली आणि तिच्या कठोर परिश्रमामुळेच तिने जिल्हास्तरावर आपली छाप सोडली. सृष्टीच्या या यशाबद्दल तिचे श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशनचे पदाधिकारी, मार्गदर्शक श्रीकांत एडके, न्यू इंग्लिश स्कूल बेळंकीचे शिक्षकवृंद व बेळंकी गावातील क्रीडाप्रेमींनी तिचे अभिनंदन केलं असून विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सृष्टी घोडकेने आता विभागीय स्तरावरही उत्कृष्ट कामगिरी करून राज्याचे प्रतिनिधित्व करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. खेळाडूचे नाव कुमारी सृष्टी राजाराम घोडके, शाळा न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी, इयत्ता आठवी. प्रशिक्षण श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी, प्रशिक्षक श्रीकांत एडके, संस्थापक अध्यक्ष. क्रीडा प्रकार 14 वर्षाखालील 100 मीटर धावणे. उपलब्धी जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक, विभागीय स्तरावर निवड.